मालेगाव येथील भारतीय जनता पार्टी मालेगाव शहर तर्फे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिप्रेत अशी स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवाहन केले की सर्व मंदिरांमध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात यावी. त्या अनुषंगाने देशभरातील सर्व मंदिरे व परिसरात स्वच्छता अभियानाने जोर धरला असून भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख तथा शहर अध्यक्ष देवा पाटील, ज्येष्ठ नेते हरिप्रसाद गुप्ता, नंदू तात्या सोयगावकर, कुणाल सूर्यवंशी, श्याम गांगुर्डे, संदीप मोरे, करण भोसले, यश आघारकर, गणेश भालेराव, अनिल पाटील आदींनी बारा बंगला भागातील तुळजा भवानी मंदिर येथे स्वच्छता करत पूर्ण मंदिर परिसर धुण्यात आला. विश्वगुरु सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशभर स्वच्छता अभियान करण्याचे आवाहन केले असून त्यामध्ये प्रामुख्याने आपले आराध्य दैवत तसेच अधिष्ठाने परिसरातील स्वच्छता केल्याने आपले मन प्रसन्न होतील हे ओळखून जे आवाहन मोदींजींनी केले त्यांना असाच प्रकारे मोठा प्रतिसाद देत आम्ही या ठिकाणी स्वच्छता करीत असल्याचे ज्येष्ठ नेते हरिप्रसाद गुप्ता यांनी यावेळी सांगितले. तसेच दिनांक जानेवारी 22 रोजी जेव्हा श्रीराम जन्मभूमी राम मंदिर येथे प्राणप्रतिष्ठा होणार त्याचवेळी तुळजा भवानी मंदिर बारा बंगला येथे देखील अयोध्या येथील कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करणार असून प्रसादीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असल्याचे देवा पाटील यांनी यावेळी सांगितले. यावेळी मोठ्या प्रमाणात श्रीरामाचा जय जयकार करण्यात आला.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
देशाचे पंतप्रधान आदरणीय माननीय सन्माननीय, जगात तोड नाही ज्या नेत्याला, अशा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशभर स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपलं आराध्य दैवत असलेले सर्व जे मंदिरं आहेत त्या मंदिरांचीही साफसफाई झालीच पाहिजे. तिथं जाऊन आपल्या आत्म्याला जिथून प्रेरणा मिळते असे मंदिरं आपलं अधिष्ठान आहे हे त्यांनी ओळखून आणि त्यांच्या आदेशान्वये आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, आदरणीय या मंडळाचे अध्यक्ष देवाजी पाटील, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय नंदू तात्या सोयगावकर आणि युवा मोर्चा अध्यक्ष गांगुर्डे, आघारकर, पाटील, इकडे आमचे प्रदेश कार्यकारिणी युवा मोर्चाचे सदस्य, असे आम्ही सगळ्यांनी मिळून आज तुळजाभवानी मंदिराचं आज स्वच्छता अभियान अंतर्गत आम्ही स्वच्छता करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि मी भारतीय जनता पक्षाचे या तरुण कार्यकर्त्यांबरोबर आज काम करत असताना मला खूप आनंद झाला की हे तरुणसुद्धा आत्तापासून सनातन हिंदू धर्माच्या, आपल्या धर्माचे जे आराध्य दैवत आहे त्यांच्याबद्दल या पंतप्रधान मोदींनी आवाहन केल्यामुळे त्यांच्या मनामध्ये श्रद्धा निर्माण होऊन आपल्या सर्व देवदेवतांची सफाई अभियान होत आहे. हे अतिशय उत्तम आहे.